नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MHADA MHADA lottery Pune दोन हजार पंचवीस तसेच पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, Mhada रा लॉटरी पुणे दोन हजार पंचवीसतर्फे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुमारे चार हजार पाचशे घरांची बंपर लॉटरी सोडण्यात येणार आहे. तर याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो काय आहे संपूर्ण ही अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, म्हाडातर्फे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये साडेचार हजार घरांची सोडत आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण पुणे म्हाडा यांच्या वतीने येत्या पंधरा दिवसांमध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये साडेचार हजार घरांची सोडत काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हाडातर्फे सुमारे साडेचार हजार घरांची सोडत काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर चाकण आणि नेरे, तर मित्रांनो त्याचबरोबर चाकण आणि नेरे नवीन प्रकल्प उभारण्याची नियोजन आहे, अशी माहिती म्हाडाचे पुणे अध्यक्ष शिवाजीराव आढळ आढळराव पाटील यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी पिंपरी चिंचवड शहरातील आढळराव पाटील आले असताना पत्रकारांशी संवाद साधला. आढळराव पाटील त्यावेळी म्हणाले की म्हाडाच्या पुणे महामंडळाअंतर्गत पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्याचा समावेश होता. तसेच महामंडळाच्या माध्यमातून विविध भागांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना घरकुल उप उपलब्ध करून देण्याचे काम केले जात आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रकल्पांची नियोजन सुरू आहे. गेल्या दीड वर्षांमध्ये आतापर्यंत घरकुलांसाठी तीन सोडती काढल्या आहेत. येत्या पंधरा दिवसामध्ये सुमारे साडेचार हजार घरांची सोडत निघणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो संत तुकाराम नगर येथील जुन्या गाळ्यांचे पुनर्विकास प्रक्रिया सुरू आहे. तर यामध्ये आढळराव पाटील म्हणाले की म्हाडाच्या वतीने स्वतंत्र प्रकल्प उभारण्याबरोबरच खाजगी विकसकांच्या माध्यमातूनही प्रकल्प उभारले जात आहेत. त्यात म्हाडाची भूमिका महत्त्वाची आहे. संत तुकाराम नगर येथील सुमारे एक हजार गाळ्यांचा पुनर्विकास करण्याची ही प्रक्रिया सुरू आहे. आता ही प्रक्रिया तेथील गाळेधारक एकत्र येऊन खाजगी विकास विकासाच्या माध्यमातून प्रकल्प राबवू शकतात.
त्या प्रकल्पांना ना हरकत देण्याचे काम म्हाडा करीत आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो चाकण आणि नेरे येथे नव्याने प्रकल्पाचे नियोजन. तर शहराचा विकास वेगाने होत आहे, त्यामुळे त्या त्या भागांमध्ये प्रकल्प उभारण्याकडे प्राधान्य दिले जात आहे. म्हाडाच्या वतीने चाकण आणि पिंपरी चिंचवड शहरालगतच्या भागांमध्ये असणाऱ्या चाकण आणि नेरे परिसरामध्ये असणाऱ्या म्हाडाच्या नवीन प्रकल्प राबविण्याचे नियोजन सुरू आहे, असे आढळराव या ठिकाणी सांगितलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की विकासन विकासकांवर गुन्हे दाखल. यामध्ये खाजगी विकासाच्या माध्यमातून प्रकल्प उभारून त्यामध्ये म्हाडाच्या लॉटरीतील लाभार्थ्यांना घरे दिली जातात. याबाबत आमच्याकडे तक्रारी आल्यानंतर आम्ही तातडीने त्या ठिकाणी पाहणी करतो. म्हाडासाठी घरे देताना जे निकष आहेत त्या निकषाचे पालन करणे गरजेचे आहे. या संदर्भातील तक्रारी मंडळाकडे आल्यानंतर त्यावर तातडीने कारवाई केली जाते. नियमाचे उल्लंघन केले असल्यास गुन्हे दाखल करण्याचीही तरतूद आहे. पिंपरी चिंचवड शहरातील काही विकासन विकासकांवर गुन्हे दाखल केले आहेत, असेही आढळराव पाटील यांनी येथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, Mhada Lottery Pune यांच्या वतीने पुणे आणि पिंपरी चिंचवड नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये साडेचार हजार घरांची ही लॉटरी ही सोडत नि निघणार आहे. तर यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड, चाकण, नेरे असे काही शहरातील लोकेशन्सचे नावं आहेत. तर मित्रांनो, म्हाडाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.